ही महिला तरुणी जॉब इंटरव्ह्यूला जात असताना तिचा स्कर्ट त्या दुचाकीच्या चाकामध्ये अडकतो. मग हा पुढे बसलेला पती तो स्कर्ट काढण्याचा प्रयत्न करतो, पण चुकून त्याच्या हातून हा सगळा स्कर्टच हातात फाटून येतो. आणि पुढे काय घडतं मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की या दुचाकीवरील तरुणीचा स्कर्ट त्या दुचाकीच्या चाकामध्ये अडकतो. त्यावेळी ही तरुणी खूप घाबरलेली असते. त्यावेळी तो स्कर्ट घाई गडबडीत काढण्याचा ती प्रयत्न करत असते, पण तिला त्यात यश मिळत नाही. म्हणून पती हा तिला मदत करण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला देखील ते शक्य होत नाही. बराच वेळ पती हा प्रयत्न करत होता तो स्कर्ट काढण्याचा, मात्र वारंवार प्रयत्न करून देखील त्याला त्यात यश मिळत नाही. म्हटल्यावर त्यानं आपल्या जरा ताकदीचा वापर केला आणि तो स्कर्ट बाहेर ओढण्याचा प्रयत्न केला, मात्र घडलं भलतंच. त्यानं ताकद लावल्यामुळे तो स्कर्टच त्याच्या हातात फाटून आला. त्यावेळी मात्र ही तरुणी खूप घाबरते, गोंधळते आणि आपल्या स्वतःला कसा तरी सावरण्याचा प्रयत्न करताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. हा सर्व प्रकार घडत असताना शेजारी असणाऱ्या त्या सफाई कर्मचाऱ्याने ते पाहिले असताच तो त्या तरुणीच्या मदतीला तिथे धावला खरा, पण तो येतानाच आपल्या अंगातील जॅकेटची बटणं तो काढून तिथे त्या तरुणी शेजारी आला. आपल्या अंगातील जॅकेट काढून त्याने त्या तरुणीला दिले. मग या तरुणीने ते लगेच जॅकेट स्कर्टच्या जागी म्हणजेच कमरेला गुंडाळून घेतले. त्यामुळे घाबरलेल्या त्या तरुणीला थोडासा दिलासा देखील मिळाला. त्यावेळी पतीने देखील त्या सफाई कर्मचाऱ्याचे आभार मानले. मग दोघेही घरी कपडे बदलण्यासाठी घरी निघून गेल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. काही मिनिटांनी मात्र तिचा पती परत तिथे येतो आणि त्या सफाई कर्मचाऱ्याचे जॅकेट त्याला परत करतो व पुन्हा एकदा त्याचे आभार मानतो. त्याच्यासाठी त्याने एक कॉपी देखील आणली होती. ती कॉपी देखील त्याने त्या सफाई कर्मचाऱ्याला दिले आणि तो तेथून निघून गेलाय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि SSbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.